MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
कॉन्फिडेशन ऑफ ऑल इंडिया ट्रेडर्स महाराष्ट्र उपाध्यक्ष, महाराष्ट्र व्यापारी महासंघ अध्यक्ष आतूल भाई शहा, महाराष्ट्र राज्य प्रतिनिधी हारून नालबंद. मंडळी नमस्कार. आज जगात 150 पेक्षा जास्त वर्षांपासून कार्यरत असलेला आणि भारतात 25 वर्षे यशस्वीपणे व वेगाने वाढत असलेला डायरेक्ट सेलिंग उद्योग क्षेत्रातील यशस्वी लोकांचे एक सेमिनार सांगलीमध्ये पहिल्यांदाच रविवार दिनांक 23 जून रोजी दुपारी ठीक 1 वाजता राजमती भवन, नेमिनाथ नगर येथे आयोजित केले आहे. यासाठी प्रवेश शुल्क फक्त रुपये 320 GST सहित आहे. या क्षेत्रातील यशस्वी लोकांचे विचार व जीवनशैली ऐकण्यासाठी आपण या सेमिनारला उपस्थित राहावे ही विनंती. संपर्क अतुल शहा, मोबाईल 9822001188. डायरेक्ट सेलिंग उद्योग क्षेत्रातील यशस्वी लोकांचे ऐक सेमिनार सांगलीमध्ये पहिल्यांदाच रविवार दिनांक 23 जून 1 वाजता. अतुल भाई शहा.
नमस्कार, माझं नाव अतुल शहा, सांगलीहून आणि कॉन्फेडरेशन ऑफ ऑल इंडिया ट्रेडर्स या संघटनेचा मी महाराष्ट्राचा उपाध्यक्ष आहे. मित्रांनो, मी आज तुमच्यासोबत एक अशा व्यवसायाबद्दल बोलणार आहे जे आज भारतामध्ये प्रचंड गतीनं त्याचा प्रसार होत आहे, प्रचार होत आहे. जवळपास 150 वर्ष जुनी ही इंडस्ट्री आहे आणि भारतामध्ये येऊन याला 25 वर्ष झाली. याला थेट विक्री व्यवसाय असं संबोधलं जातं, डायरेक्ट सेलिंग. आज भारत सरकारनं सुद्धा ह्याला प्रचंड गतीनं प्रमोट करायला ठरवलेलं आहे. ह्याकरता भारत सरकार मागच्या वेळेला 8 मार्चला जेव्हा जागतिक महिला दिन होता तेव्हा स्मृती इराणी आणि पियुष गोयल यांनी दिल्लीमध्ये आज इंदिरा गांधी स्टेडियमवर ह्याचं सेमिनार घेतलं, तर ज्याला 30,000 महिलांनी स्वतःची हजेरी दिली होती. आमच्या कॅटचे व जनरल सेक्रेटरी प्रवीण खंडेलवाल किंवा अध्यक्ष असतील भारतीयजी यांनी ह्याबाबत पुढाकार घेतलेला आणि संपूर्ण महाराष्ट्रात या व्यवसायाबद्दल जनजागृती करायचं निश्चित केलेलं आहे. खास करून बेरोजगार लोकांना, आज ज्यांना नोकऱ्या मिळत नाही, शिक्षण झाले, ह्या लोकांना हा व्यवसाय एक उत्तम संधी आहे. कारण अत्यल्प गुंतवणुकीमध्ये कुठलीही मोठी गुंतवणूक नाही आणि एक चांगली संधी ह्याबाबत मिळते. फक्त याच्यामध्ये चुकीच्या धारणा भरपूर आहेत बाजारामध्ये, त्या दूर होण्याकरता आम्ही असे सेमिनार गावागावामध्ये घेण्याचं ठरवलेलं आहे. आज सांगलीमध्ये 23 जून रविवारी राजमती भवन, नेमिनाथ नगर इथं दुपारी 1 वाजता आम्ही या सेमिनारचं आयोजन केलेलं आहे. सांगली किंवा त्याच्या आसपासच्या जास्तीत जास्त लोकांना त्याचा फायदा व्हावा हा आमचा त्यामागचा उद्देश आहे. ह्याच्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात असेल किंवा भारतात असेल असे सेमिनार आयोजित केले जातील आणि ह्या इंडस्ट्रीमध्ये जी ताकद आहे ती लोकांना कळणं फार महत्त्वाचं आहे. त्याकरता आम्ही पूर्ण कॅटचे सगळे पदाधिकारी आम्ही याच्यामध्ये कार्यरत आहोत आणि आज सांगली किंवा त्याच्या आसपासच्या लोकांनी ह्या संधीचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा अशी मी विनंती करतो. धन्यवाद.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.